अच्छे से निभा पाऊँ।
शाम साढ़े छह बजे।
अब मैं बताती हूँ मेरे को दिमाग में क्या ख्याल आया था नहाते हुए तो कि मैंने साची जी को क्यों रखे, बाद में सबका वाली बात बाद में आया ख्याल, चल it's fine, कोई नहीं, तूने ठीक है तेरा कॉल लिया। पर तू मुझे एक बात बता, साची जी ने तेरे को तब सपोर्ट किया जब सुम्बुल हट गई थी उस
तो वो तो जायज सी बात है।
तो मैंने थोड़ा ना बोला ना जायज़ है, but at least we gave her the fair chance. Why can't we lose?
But you could have won this game.
Yeah, but it did not happen. It is okay. मर थोड़ा जाऊंगा मैं, एक हफ्ते बाद मैं जीतूंगा।
Talk to me like that.
You, you're a bad loser.
काय काय
Never talk to me like that.
तेरी तेरी टीम जी ने मुझे बोला आप हमें बुलाते नहीं हो
मला उल्लू बनवते, खाली पडलं का रडते नाही का?
और शालीन ने मुझे बोला कि ऑल्टरनेट करो ना, एक दिन सुम्बुल को बोलो नहीं बैठने।
हम तो नहीं बोलेंगे।
मैंने बोला नहीं, मैं नहीं कर सकता ऐसा। I said कोई भी बैठने बोलते हैं, मैं उसको थोड़ी ना बोल सकता हूँ।
हो. हो. पिऊ हस ना बाबू. आई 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 म्हणा, आई म्हणा, आई आई म्हणा, आई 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 आई. हसत नाही तू, हसत नाही, हसत नाही. हे बघ, हे बघ, हे बघ. चिक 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 चिक.
हा, पिऊ हसणार आहे, पिऊ हसणार आहे. काय करतो पिऊ? पिऊला बोर झाला. हा, पिऊला बोर झाला. पिऊ संग कोणी खेळायला नाही. हा मम्मा तू खेळ ना, मम्मा सारखी मोबाईलवर असते. असंच म्हणणं आहे ना तुझं? असंच म्हणणं आहे ना? हो ना, माझ्याबरोबर खेळ ना मम्मा, है ना? आई म्हणणार तुम्हाला. अजून काय बोलणार? अजून काय बोलणार? आवरा लवकर लवकर, बोला लवकर लवकर. एक स्माइल द्या. हा, स्माइल पण बघते. हा हा म्हणजे सोनाडा. हा, इकडे बघून स्माइल करा, स्माइल करा, इकडे बघून स्माइल करा. या, काय झालं बाबू? काय झालं? तुझ्या संग खेळायला नाही कोणी? कोणी खेळायला नाही तुझ्या बरोबर? नाही.
पिऊचा फंडा. पिऊ फिरणार आता. पिऊ इकडे बघ, इकडे. हा हा, ए सोना, उहू.
भरवलं ब्लँकेट, भरवलं सगळं.
काय करायचे? बोलायचे लवकर लवकर बोलायचे. हां, लवकर बोलायचे का? हो. कोण आहे? कोण आहे? कोण दिसतंय व्हिडिओमध्ये? कोण आहे? कोण आहे व्हिडिओमध्ये? कोण आहे मध्ये? कोण दिसतंय व्हिडिओमध्ये तुला?
ब्लँकेट ओलं.
बबडा दिसतोय. कोण दिसतोय तुला व्हिडिओमध्ये? कोण आहे? आ, कोण आहे? कोण आहे?
कसं पाहतोय छबड्या? हा, आई म्हणा, आई. कशी हसती लगेच आई म्हणतात. आई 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 म्हणा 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 म्हणा, आई म्हणा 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 म्हणा, आई म्हणा, आई म्हणा, आई म्हणा ना. खुबळं गाल कमी झाले दिसतात आज.
मला काय वाटतं ते दुसरं कोणाला सांगता पण येणार नाही ना.
नी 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 ती नी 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 ती नी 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 ती नी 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 ती नी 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 ती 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 नी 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 नी. Hi. Hi. How are you? How are you? झोप झाली तुझी? झाली? झाली झोप? हो, झोप झाली? हो हो. Good morning, good morning, good morning baby, good morning, good morning, good morning. Yeah, good morning, good morning. Yo ho.